हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आदराच्या वळणावर थांबलेलं प्रेम. सायलीला नेहमीच आशुतोष वेगळा वाटायचा. तो शांत, समजूतदार आणि तिच्याकडे कधीही उगाच लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न न करणारा. दोघे कॉलेजपासून एकमेकांना ओळखत होते, पण कधीच प्रेमाची गोष्ट उघडपणे झाली नव्हती. हे दोघं रोज एकत्रच बसायचे. ती बोलायची, तो हसत ऐकायचा. कधी तिच्या प्रोजेक्टमध्ये मदत, कधी घरी सोडणे, कधी तिचे मन वाईट असताना शांतपणे तिच्यासोबत चालत राहणे. आशुतोष हे सगळं कोणतीही अपेक्षा न ठेवता करायचा. पण त्याच्या डोळ्यातली काळजी सायलीला जाणवत होती. तिच्यापासून काहीतरी तो लपवत आहे असं तिला अनेकदा वाटायचं. त्या दिवशी सायली फार खुश होती. तिच्या मैत्रिणीकडून तिला कळलं होतं की आशुतोष आज तिला प्रपोज करणार आहे. ती दिवसभर त्याच्याशी बोलताना नकळत स्मित करत होती. पण कॉलेज सुटल्यावर तो तिच्यासोबत निघणार होता आणि अचानक आशुतोष गायब झाला. फोन लागेनासा, मेसेजचा रिप्लाय नाही. घरी गेला काय, आजारी आहे का, रागावला का, काहीच समजत नव्हतं. सायलीला फार वाईट वाटलं. माझ्याशीच खेळ केला का? इतक्या दिवसांची मैत्री आणि हा असा वागतो. तिच्या मनात राग, दुःख आणि अविश्वास सगळं एकत्र झालं. या 3 दिवसात आशुतोषचा काहीच पत्ता नव्हता. सायली स्वतःवर नाराज होती. मी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि तो अचानक असा गायब. प्रपोज करणार होता म्हणे. ती मनाने त्याच्यावर रागावली. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी घराचा दरवाजा वाजला. सायली बाहेर आली तर तिचे बाबा दारात उभे होते आणि त्यांच्या शेजारी शांतपणे उभा होता आशुतोष. तो खूप तणावात दिसत होता, पण डोळ्यात नेहमीसारखीच प्रामाणिकता होती. सायलीचा राग टोकाला पोहोचला. ती त्याच्याकडे न पाहताच मागे सरकली. तिच्या बाबांनी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि हसून म्हणाले, "बघ, तुला काही न सांगता हा मागच्या 3 दिवसात इकडे तीनदा आला आहे, माझ्याशी बोलायला." सायली गोंधळली. "का?" आशुतोषने खोल श्वास घेतला. "कारण मी तुला प्रपोज करणार होतो, पण तुझा होकार मिळवण्यापेक्षा तुमच्या घरात माझा आदर मिळणं जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटलं. म्हणून आधी सरांकडे परवानगी घ्यायला आलो. त्यांना सांगायला आलो की मला तुझा हात मागायचा आहे."
सायली अवाक झाली. तिच्या बाबांनी पुढे सांगितलं, हा पहिल्याच दिवशी आला आणि म्हणाला, 'सर, तुमच्या मुलीला मी आयुष्यभर सुरक्षित ठेवीन, पण तुमच्या घराची मर्जी नसेल तर मी एक पाऊलही पुढे टाकणार नाही.' अशा बोलक्या मुलांना आम्ही पाहतो रोज, पण हा शांत, नम्र, शब्दांपेक्षा वागणुकीत आदर दिसतो. सायलीच्या डोळ्यांत पाणी आलं. ती त्याच्याकडे वळली, तू मला सांगितलं असतं तर चाललं असतं ना? आशुतोष हसला, हलकासा. सांगितलं असतं तर कदाचित तूच तुझ्या बाबांकडे काहीतरी बोलायला आली असतीस. पण मला माझं प्रेम तुझ्यासमोर सिद्ध करण्यापेक्षा तुझ्या घरच्यांसमोर माझं व्यक्तिमत्त्व सिद्ध करणं जास्त महत्त्वाचं वाटलं. आणि तुझा आदर जिंकायचा असेल तर आधी तुझ्या घराचा विश्वास जिंकावा लागेल. सायली काही बोलूच शकली नाही. आजवर ती गायब झालास म्हणून रागावलेली होती आणि इथे तो तिच्यापेक्षा तिच्या कुटुंबाचा मान अधिक जपू पाहत होता. ती त्याच्याजवळ येऊन त्याचा हात धरते. उशीर झाला नाही, फक्त माझा गैरसमज झाला. आशुतोषने डोळ्यांनीच विचारलं, आता सांगू का? ती हसली, हलकीशी मान हलवली. तो तिच्यासमोर एक पाऊल पुढे येऊन म्हणाला, सायली, आयुष्यभर तुझा हात हातात ठेवायला मला आवडेल. होशील का माझी? सायलीने त्याचा हात अधिक घट्ट पकडला. हो. आणि खूप आधीपासून हो. त्या दिवशी सायलीला एक गोष्ट स्पष्ट झाली. प्रेम म्हणजे फक्त भावना नाही, प्रेम म्हणजे जबाबदारी, आदर आणि योग्य रस्ता निवडण्याची हिंमत. आशुतोषने तिला गिफ्ट नाही दिलं, सरप्राईज नाही दिलं, पण तिच्यासाठी सर्वात मोठं देणं दिलं, तिच्या कुटुंबाचा सन्मान. आणि तिथूनच त्यांचं नातं फक्त प्रेमावर नाही, तर विश्वासावर उभं राहिलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.